अडीच कोटीचा खर्च करूनही लोणी गवळी गाव तहानलेलेच, वरिष्ठांनी लक्ष देण्याची आवश्यकता. महाराष्ट्र राज्य सरकारनं राज्यातील ग्रामीण भागात सर्व नागरिकांना सुलभ, स्वच्छ व सुरळीत पाण्याचा पुरवठा व्हावा या उद्देशानं JAL JIVAN Mission योजनेअंतर्गत कोट्यावधी रुपये खर्च करून पाणी पुरवठा योजना मंजूर केल्यात. त्याच अनुषंगानं लोणी गवळी इथं तब्बल चार कोटी छप्पन्न लाख चोवीस हजार पाचशे रुपयांची योजना मंजूर केली आहे. सदर योजनेअंतर्गत आतापर्यंत ऐंशी टक्के काम झालं असून अडीच कोटी रुपयांचा निधी खर्च करण्यात आला आहे. तरीही लोणी गवळी गाव तहानलेलंच आहे. सदर योजनेअंतर्गत बालाजी बिल्डर्स अँड डेव्हलपर्स या ठेकेदाराकडून हे काम करण्यात येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार सदर काम आतापर्यंत ऐंशी टक्के पूर्ण झालंय, मात्र गावात अद्यापही पाणी पुरवठा करण्यात आला नाही. सदर योजनेचा आढावा घेतलाय आमचे संपादक देविदास खनपटे यांनी, पाहूया.
केंद्र सरकारचा महत्वाकांक्षी प्रोजेक्ट म्हणजे JAL JIVan Mission. ग्रामीण भागासाठी पंचावन्न लिटर माणूस पाणी मिळावं, केंद्र सरकारचा हा महत्वाकांक्षी प्रोजेक्ट आणि गावातील पाणी टंचाई दूर व्हावी म्हणून केंद्र सरकारने हा महत्वाकांक्षी प्रोजेक्ट ग्रामीण भागासाठी उपयोगी आणला आहे. मात्र गेल्या अनेक वर्षांपासून JAL JIVan Missionचे काम हे झालेच नाही. झालेले काम अर्धावट पडलेले आहे. अनेक कामामध्ये अनियमितता असल्यामुळे अनेक गावांमध्ये तक्रारीचा भंडार झालेला आहे. तरी सुद्धा अधिकारी आणि ठेकेदारी यांनी संगनमत करून शासनाचा निधी आणि जनतेचा निधी लाटण्याचं काम केलेलं आहे. अशा एका गावामध्ये आपण आलो आहे. मेहकर तालुक्यातील महत्वाकांक्षी गाव म्हणजे लोणी गवळी या गावामध्ये आलेलो आहे आपण. म्हणजे JAL JIVan Mission अंतर्गत चार कोटी छप्पन लाख पंचवीस हजार रुपयाची योजना या गावासाठी दिलेली आहे. मात्र त्या योजनेचा कालावधी संपून सुद्धा काम पूर्ण झालेलं नाही. त्यामुळे पुन्हा एकदा पाणी टंचाईचं संकट या गावामध्ये उद्भवत आहे. माझ्या पाठीमागं आपण जे बघू शकता, जे कंस्ट्रक्शन आहे पाण्याच्या टाकीचं, हे भग्न अवस्थेत पडलेलं आहे. गेल्या अनेक दिवसांपासून हे काम चालू आहे. कामाची मुदत सुद्धा संपलेली असताना सुद्धा हे काम झाल्याचं झालंच नाही असं एकंदरीत चित्र या ठिकाणी आपल्याला पा-, पाहायला मिळत आहे. मात्र सध्या स्थिती या गावाच्या पाण्याची समस्या कायम असून JAL JIVan Mission अंतर्गत जे काम हे काम कधी पूर्ण होणार हा सुद्धा गंभीर प्रश्न या ठिकाणी उद्भवत आहे. अधिकारी आणि ठेकेदार यांना जबाबदार आहेत का? गावांना का पाणी मिळालं नाही आतापर्यंत व पाणी कधी मिळणार हा प्रश्न मात्र गंभीर स्वरूपाचा आहे. येणारा उन्हाळ्यामध्ये तीव्र पाणी टंचाई प्रत्येक गावा अनेक गावांमध्ये होत असते. त्यातलाच भाग एक जलजीवन मिशनचं पाणी मिळणार का, हा गंभीर प्रश्न आता या ठिकाणी उद्भवत आहे. आपला विदर्भ लाईव्हच्या माध्यमातून आपण प्रत्येक गावात जाऊन जलजीवन मिशनचा आढावा घेत आहे. मोठी आणि अनियमितता या जलजीवन मिशनमध्ये झाल्याची अनेक गावांमध्ये तक्रारी सुद्धा झालेल्या आहेत. अनेक ग्रामपंचायतीने सुद्धा तक्रारी केलेल्या आहेत, ठराव घेतलेले आहेत. मात्र ठेकेदार आणि अधिकारी यांच्या संगनमताने निधीचा सुद्धा अपहार झाल्याचा या ठिकाणी निदर्शनात आलेला आहे. लोकप्रतिनिधी यावर कितीपत योग्य ते पाऊल उचलून संबंधित शासनाचा निधी लाटणारा करतील हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि वरिष्ठ सुद्धा याकडे का लक्ष देत नाहीत की वरिष्ठ सुद्धा यामध्ये संगनमत करून त्यांचेही त्यांचेही खिसे गरम झालेत का, असा प्रश्न आता या ठिकाणची जनता विचारत आहे. आपण पाहता आपला विदर्भ लाईव्ह, प्रत्येक क्षण आपला सोबत.
लोणी गवळी JAL JIVAN Mission योजनेसंदर्भात पुढील भाग लवकरच.